नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय मा- अं, मलवडी, माण तालुक्यातील मलवडी. मित्रांनो, जया भाऊचा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघात आलोय मित्रांनो मलवडीत. आणि महाराष्ट्रातली नाही तर जगातली, भारतातली नाही तर जगातली मित्रांनो सगळ्यात बुटकी म्हस म्हणून अं, गिनीज बुकात अं, तिचं अं, हे झालं, नोंद झाली मित्रांनो. तर दादा, अं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म.
तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील एक मोरा जातीची म्हैस आहे, तिला झालेली आहे.
हम्म.
आतापर्यंत विशेष म्हणजे आतापर्यंत तिनं तेरा कृषी प्रदर्शन केली.
हम्म.
त्यामध्ये महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राबाहेर कर्नाटक या ठिकाणी तिला खास आकर्षण म्हणून बोलवण्यात आले.
हम्म.
आणि ज्या ज्या प्रदर्शनात गेली ती त्यामध्ये तिने एक रेकॉर्ड ब्रेक असा प्रतिसाद दिलेला आहे तिने आतापर्यंत.
हम्म. बर, म्हणजे क- कसं, म्हणजे ही लहान आहे बुटकी आहे, तुम्हाला कसं कळलं काय?
पहिल्यांदा सुरुवातीला माझी बी सागर झाली राहुरी विद्यापीठातून.
हम्म.
आमच्या वडिलांच्या एका वर्षानंतर लक्षात आलं की जी उंची वाढत नाही.
हम्म.
मग मी असं कृषी प्रदर्शनात जायचो, एक छोटे गाय बघायचो, पण गाय तर भरपूर आहेत, म्हशीमध्ये तर आपली एकच आहे असं मला वाटायचं होतं की आपण हुडकू की कुठं आहे कशी छोटी म्हैस.
हम्म. हम्म.
पण आतापर्यंत कुठं सापडली नाही मला. मग मी एक तीन वर्ष झाले तेव्हा, तीन चार अडीच वर्ष झाली तेव्हा मी प्रदर्शन वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची संधी शोधत होतो.
हम्म.
मग सुरुवातीला कोणी प्रसाद दिला ना आपल्याला पाहिजे असा.
हम्म. हम्म.
मग त्यानंतर एक सोलापूर या ठिकाणी सोमनाथ शेट्टी साहेब स्मार्ट एक्सपोचे, त्यांनी आम्हाला संधी दिली.
हम्म.
त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनीच आपल्याला जगातील सर्वात बुटकी म्हैस असं नाव दिलं होतं.
हम्म.
पण नाव देत सगळीच म्हणायचे जगात सर्वात बुटकी म्हैस म्हणतोय तू खरं, पण तुझ्याकडे सर्टिफिकेट वगैरे काय किंवा रेकॉर्ड आहे का काय गिनीज बुकचं असं.
हम्म. हम्म.
पण आपल्याकडे कुठलं रेकॉर्ड नसल्यामुळे आपण सुरुवातीला देशातलं
अं, शेट्टी साहेबांनी अं, तुम्हाला संधी दिली.
हो.
नंतर अं, त्यांनी जगातली बुटकी म्हस अं, हे केल्यानंतर तुम्ही परत मग अं, तुम्हाला सर्टिफिकेट लोकांनी मा- म्हणजे तुम्ही म्हणत होता बुटकी म्हस आहे माझ्याकडे, पण तुम्हाला कोण म्हणजे हे करत नव्हतं त्यावेळेस, मग काय केलं तुम्ही?
हा. सुरुवातीला कसं झालं, रेकॉर्डचा आपण प्रयत्न केला इंडिया बुकचं, इंडियामध्ये देशात सगळ्यात छोटी म्हैस म्हणून, त्याचं आपलं सक्सेसफुल रेकॉर्ड लगेच भेटले एक महिनाभराच्या अंतरानंतर.
हम्म. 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 हम्म.
पण असंच मग आम्ही परभणी कृषी विद्यापीठा ठिकाणी जाण्यास संधी भेटली आपल्याला.
हम्म.
त्या ठिकाणी गेल्यावर मग एक डॉक्टरांच्या ऐकलं की गिनीजमध्ये रेकॉर्ड करा तुम्ही.
हम्म.
मग रेकॉर्डना प्रयत्न चालू केला आम्ही तिथनं गिनीच्या.
हम्म. बर.
सुरुवातीला आपण ऍप्लिकेशन केलेलं दोन फेब्रुवारीच्या आसपास, आपल्याला रिस्पॉन्स भेटला एक सहा महिन्यानंतर.
हम्म. बर.
हम्म, मग ते रेकॉर्ड होऊ शकते तुमचं. मग एक त्यांच्या गाईडलाईन्स थ्रू आम्ही पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर शरद थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इन्स्पेक्शन वगैरे करून सगळं सगळं म्हणजे कागदपत्र आपण सादर केलेली वीस सप्टेंबरला.
हम्म. बर.
तसंच मग आपल्याला तीन महिने दिले, त्यानंतर रेकॉर्ड तुमचं तीन महिने देतो आम्ही.
हम्म.
तीन महिन्यानंतर आपल्याला रेकॉर्ड भेटलं एक अठ्ठावीस ऑक्टोबरला त्यांचं अप्रूव्ह म्हणून मेसेज आला की तुमचं रेकॉर्ड होऊ शकते.
बर.
त्यानंतर आपण जे वापरलं आपण जगात सर्वात छोटी म्हैस असं टायटल, ते आता म्हणजे आपलं साध्य झालंय की हे काय तर असं मशीन आपलं नाव केलं जगभरात.
हम्म हम्म बर, मला सांगा, अं, तुम्ही सेमीच भरलेलं का रे- म्हणजे कसं?
हा हा नाही आपलं पहिल्या सुरुवातीला काय झालं, आपली नॉर्मल मोरजाची म्हैस आहे, पहिलंच वेत होती तिचं.
हम्म बर बर.
हा पहिल्याच वेताला आपण सिमेन भरलं तिला मोरा जातीचं.
हा
हा मग असं होईल असं आम्हाला काय वाटलं नव्हतं.
बर.
हा मग तसं त्यातलं नंतर जे वेत झालं तिच्या आईचं, तीन वेत झालं आतापर्यंत, सगळं नॉर्मल उंचीच आहे तीच आता कमी, हीच एवढं आता एवढं एवढं सुरुवातीला.
हम्म हम्म बर. एकच फक्त म्हणजे नशिबान मित्रांनो, म- कसं असतं कुठलीही गोष्ट मित्रांनो अं, एखादी जनामती तीन, त्यानंतर तीन तिची त्यापेक्षा मोठी आहे किंवा नॉर्मल झालं सगळं वर्षापर्यंत.
हा हा हो मोठं. हो
म्हणजे अं, सुरुवातीला जन्मलेला तेव्हा लय बारकं होतं का कसं?
हा नॉर्मल जे रेड कॉस्ट आहे आपलं तेवढंच होतं. एका वर्षानंतर उंची वाढली नाही अजिबात.
एका वर्षानंतर वाढली नाही उंची.
हा एका वाढलेली नाही. हा
बरं, आता मग तुमचं कसं डोक्यात आलं की बाबा आता आपली नवी आपली ही उंची वाढना किंवा लोकांना म्हणतच नाही एवढी किती दिवस झाला वर्षभर झाला आणि तुमची आता जनावर बघतोय मी सगळे अं, ताजे आहे जनावर, एक म्हणजे त्यावर लक्ष देता तुम्ही.
हा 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 हो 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 बरोबर आहे. हा हा कसं आहे, वडिलांचं आमचं जास्त काळजी असते. म्हणजे कसं झालं, आमच्या लक्षात आलं की आमच्या डोक्यात होतं की आता घरची लक्ष्मी आता झालं, आता कुणाच्या आतापर्यंत असं जमलं नाही, नशीब लागते ना असं सांभाळायला.
हा हम्म बर.
जरी आपल्याला कुठली प्रदर्शनात संधी दिली नसती तर आपण तिला आयुष्यभर सांभाळणार होतो घरची लक्ष्मी म्हणून.
हम्म बर.
हा हा हा
म्हणजे तुम्ही लक्ष्मी म्हणून सांभाळले मित्रांनो, खरोखर ती लक्ष्मी आहे, कारण तिनं तुम्हाला अख्खं जग दावलं एक प्रकारे म्हणायला लागेल.
जग दाखवले. हा
आणि मग अं, तुम्ही वर्षभरानंतर परत अं, तुम्ही प्रयत्न चालू केला म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या.
हा हा
पण अं, ज्यावेळेस अनेक लोकांनी असं म्हणले असते की तुम्हाला की बाबा इकून टाका किंवा खसायला द्या, ह्या गोष्टी झाल्या का मला सांगा, म्हणजे जे स्पष्ट आहे ते स्पष्ट बोला.
हा हा नाही हो झालं झालं सुरुवातीला. हा एक जण म्हणला आम्हाला काय करता सोमन ह्याचं बारक्याचं की दूध देणार आहे किती, मग ते आमच्या वडिलांना नाही होतं की आपलं काय झालं लक्ष्मण सांभाळायचं, काय किती लागते खायला त्याला, जनावरांच्या जी मोठी म्हैस खाते <clears throat> ते पन्नास टक्के चारा लागतो तिला.
हम्म हम्म ह्याला बरं, आता सकाळ धरून काय म्हणजे अं, त्याची मिरवणूक वगैरे होती कळलं?
हा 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 काय झालेलं आपलं गिनीज बुकचं रेकॉर्ड आलेलं, पण आमचे जे मंत्री आहेत जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री, त्यांच्या हस्ते आपलं एक स्वप्न होतं की त्यांच्या हस्ते आपल्या म्हशीचं एकदा तरी झालं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आपण मोठ्या मोठ्या नेत्या गेलो पण आपल्या जवळचा माणसं असतो हक्काचा, त्या माणसाच्या हस्ते आपल्याला त्यांचं म्हणजे करायचं होतं तिचं म्हणजे मेडलचं अनावरण.
हम्म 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 मग आता मेडल भेटले तुम्हाला.
हा झालं. हो सर.
अं, तर मित्रांनो मेडल दाखवतो तुम्हाला.
हा
अं, मला सांगा अं, कुठं कुठे गेला पहिल्या सुरुवातीला कुठे गेलता?
सोलापूर, सोलापूर नंतर पुसेगाव, इंदापूर, चिपळूण असं भरपूर कोकण पर्यंत गेलेलो आहे आपण.
हम्म
मराठवाडा झाला सगळा.
बरं, सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही कुठल्या कुठे गेला की तुम्हाला नाकारले बाबा जात नाही ना, अं, म्हणजे स्व- आ- त्याचं काय विषय आहे आपण तिथं गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे काय वाटलं की बाबा हे ना म्हणजे तिथं कुठे गेला त्याचं नाव सांगितलं पाहिजे ना, कळलं पाहिजे बाबा.
हा हा नाही तर सांगू शकत नाही मी कसं आहे. हा हम्म हा हा सुरुवातीला सोलापूरमध्ये गेलो आम्ही.
हा, काय झालं तिथं?
सोलापूरमध्ये गेल्यामुळे तिथं कसं आहे रिस्पॉन्स पब्लिकचा कसा होता की नवीन आहे. मला पण असं वाटलं नव्हतं की आता आपल्याला एक संधी भेटली देवा स्वरूपानं, म्हणजे जे साहेबांना स्वामीसाठी आमच्या देवाचं माणूस थोडक्यात आलं ते त्यांनी संधी दिली आपल्याला, संधीचं म्हणलं सोनं करू.
हम्म हम्म हम्म
आता कसं आहे आपण जाऊन तर बघ म्हणलं प्रदर्शनात काय होतंय.
हम्म
गेलो सुरुवातीला आदल्या दिवशी गेलो आम्ही, तिथं कोण काय नव्हतं प्रदर्शनाचं, आपलं एकटेच म्हैस ग्राउंडमध्ये काय असं असं वाटलं नव्हतं.
पण पहिला दिवस उघडला उजाडला. मग त्या दिवसात अं, असं झालं की दिवसा दिवसात माझा दहा दहा एपिसोड लागायचा टीव्हीला, टॉपच्या चॅनल चॅनल एबीपी माझा असं टीव्ही चोवीस तास.
सगळ्यात बुटकी म्हस, सगळ्यात बुटकी म्हस.
हा, सगळ्यात बुटकी म्हैस असं दावा आहे तुमचा असं, म्हणजे दिवसाला दहा ते पंधरा पंधरा इंटरव्ह्यू, म्हणजे माझं झोपच लागली नाही परत, दोन तीन तास झोप लागायची.
हम्म. बर.
म्हणजे असं एवढं विचार पण केला नव्हता आपण.
नाही, ज्यावेळेस तुम्ही बारामतीला गेला, मला कळलं बारामतीला ज्यावेळेस गेला गेला त्यावेळेस तुम्ही म्हणजे ने- म्हणजे कोणाच्या
हा हम्म. हा, सुरुवातीला संधी दिलेली त्यांनी, देतो म्हणले संधी, बोलवलं त्यांनी, पण आपण गेलो नाही परत.
हम्म. हम्म.
जरा आपल्या म्हशी इश्यू झाला, त्यामुळे जरा शिंगाचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे गेलो नव्हतो आपण.
हम्म. बर.
हम्म, असं
मग आता अं, गावाकडच्या ब- लोकांची प्रति प्रतिक्रिया काय आहे की बाबा ही मिडल मशीन मिडल आणलं, मशीन मिडल आणलं?
<laughs> कसं झालंय, अं, गावातल्या माणसांचं तर एवढी खुश आहे ती.
हम्म.
म्हणजे कसं होतं, ह्या म्हशीमुळं कसं होतं, काय काय मोठ्या मोठ्या बैल असते ती, म्हणजे असं बकासूर सारखे, ते नाव केलं गावाचं.
हम्म. हम्म.
पण असं आता तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल, एका म्हशीमुळे एका तालुक्याचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्र किंवा देशाचं नाव होतंय.
हम्म.
मी पहिल्यांदा ऐकलं असेल असा विषय. हा, आता साताऱ्यामध्ये बोलवले.
आता कुठं कुठं बोलवलंय तुम्हाला? हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे एक आता पुढच्या महिन्यात दहा ते बारा डिसेंबर मध्ये परळी वैजनाथ या ठिकाणी महापशुधन एक्सपो होणार आहे आपल्या महाराष्ट्र शासनाचा.
हम्म. हम्म.
त्यामध्ये महाराष्ट्रामधून पहिलं आपल्या म्हशी सिलेक्शन झालंय, पहिल्यांदा सिलेक्शन झालेलं आपल्या म्हशी.
बर.
त्यानंतर ज्या परिसरामधून आपलं एक इंटरनॅशनल मध्ये बाहेर देशात जाण्याची संधी आपल्याला उपलब्ध आहे त्यानंतर.
त्यानंतर बाहेर देशात पण तुम्ही जाणार.
हा, बाहेर देशानंतर.
मग आता तुम्हाला लोक एक अं, म्हणजे आपण काय म्हणतो एक प्रसिद्धी म्हणजे काय कुठं कार्यक्रमाला वगैरे आता अनेक रील स्टारला वगैरे बोलवती होती, पण तुमच्या म्हशीला बोलवती ती काय कसं असतं ती?
हा हा हो. हो. कसं आहे आता एखाद्या आवडीनुसार आहे. आ- आपल्या भागात जवळपास कसं एवढं आता माणसाला सवय लावून गेली, पण बाहेर जे जातो आपण बाहेर ठिकाणी गेल्यावर ना पब्लिक भरपूर, म्हणजे तुम्हाला सांगतो बाउन्सर लावा लागलेत मला काय काय ठिकाणी, भरताना गाडीत भ- भरून देत नाही पब्लिक, एवढं एवढं पब्लिक असते.
हम्म. हम्म. एवढं पब्लिक येतं. थोडं पुढे सरून बस.
हा
तर मित्रांनो बघा पुढे सरून घेऊ कारण बसली आता ती. तर अं, काय अं, येतंय यार व्यवस्थित शांत म्हणजे तिचं अं, क- खाणे पिणे निवांत आणि मारती का मस्त?
हा हा, कसं आहे तिच्या सेफ्टीसाठी ती जी जवळची माणसं आहेत त्यांना, जे लांबचे असते त्यांना थोडं ते सेफ्टीसाठी करते जनावर ते.
हम्म. हम्म.
जरा ते कानून सगळे नाही काय काय गोष्टी, मग ते हुशार आहे, म्हणजे काय काय गोष्टी कळतात पण.
हम्म. बर. हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे प्रदर्शन आपण जातो मोठ्या मोठ्या, निपाणी कर्नाटक मध्ये लय मोठं प्रदर्शन, म्हणजे कर्नाटकात सगळ्यात मोठं प्रदर्शन महाराष्ट्रामध्ये कसं असतं आपलं बारामती, तसं ते कर्नाटकातलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी तुम्ही प्रदर्शनात कुठं पण सोडा त्याला, ती जा फिक्स झाली एक दिवस ती फिक्स झालं तर आपलं इथं इथं जायचं चार दिवस कुठं जायचं नाही, त्या ठिकाणी जेवण थांबते मग कुठे मग सोडा तुम्ही, असं एक महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. तिथंच येणार बरोबर.
हा, तिथं येते आता पण आपण गेलेलो आहे तिथं.
बर. आता ज्यावेळेस अं, ही बुटकी मग अनेक लोकांना तुम्ही म्हणला असेल की ही बुटकी नाही म्हशी, मी समजू गावाकडच्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न केला असेल तुम्ही, बाबा ही बुटकी आहे पण ही असं असं आपण गिनीज बुकात म्हणजे आता तुमचं बी लोकांना कळेल बाबा खरोखर गिनीज बुकात किंवा त्याला मेडल भेटलं.
हा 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 बरोबर. हा हा
पण ज्यावेळी तुम्ही सांगत होता किंवा तुमच्या घरच्यांना पण सांगत असाल की आपल्याला मेडल भेटेल ही होती, त्यावेळी लोक विश्वास ठेवत होते.
हा. सुरुवातीला कसा व्हायचा विषय, हे वडील आणि माझ्याचा विश्वास व्हायचा, म्हणजे आमचे विचारायचं की असं होऊ शकते. आमच्या वडील म्हणायचं एक दिवस आपलं म्हणजे खानदाना मोठं घर असं मला पण वाटायचं जरा जरा.
हम्म.
अं, पण असं मी आम्ही कोणापाशी कसं आलोय, कुणापाशी आम्ही काय म्हणलं नव्हतं की जेव्हा पहिलं प्रदर्शन झालेलं त्या प्रदर्शनात गेलो गावातल्या माणसाला माहित नव्हतं.
बर. हम्म.
जेव्हा टीव्हीला बातमी आली तेव्हा गावातल्या कळालं की आपल्या गावात अशी म्हैस आहे, असा विषय.
हम्म म्हणजे तुमच्या म्हस आहे ते का कोणाला माहितीच नव्हतं.
हा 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 छोटी एवढी म्हणजे कसं आपण मस्त की म्हणणार आहे, मस्त येडे आहे ते म्हणणार आहे, म्हशीला फिरावते ते. आपची ऍक्च्युअल क्वालिटी आपल्याला दाखवून देशील सगळ्यांपुढे, आपल्या म्हशी नक्की काय क्वालिटी आहे, त्यासाठी आपलं प्रयत्न राहिलं.
बर, मला सांगा अं, आता कसं म्हणजे म्हशीला अं, नेताना क- कशी च- चढवायला पण तिला आता मला त्या लेवलचा टेम्पो पाहिजे, नाहीतर पिकअप मध्ये बसायचं ना बसणार ना.
हा अं, नाही नाही कसं आहे, सुपर कॅरी आपण गाड्या वापरतो, त्यामुळे आपलं बैल कसं उडी मारून बघा बसतो असा, त्याच पद्धतीनं सवय झाली तिला, ते उडी मारून निवांत बसते.
हा. हा.
आणि एक पंधरा ते वीस किलोमीटर गेली ना निवांत बसते जाग्या. हा जाग्या बसते ना.
जागा खाली बस.
आम्ही असं पाचशे साडेपाचशे सहाशे किलोमीटर पर्यंत गेलेलो आहे.
हम्म.
नाशिक असून द्या, इकडे परभणी असून द्या, कंटिन्यू आपलं रनिंग राहतं. हा
बर, मग आता तुम्ही अं, म्हणजे लोक तुम्हाला मानधन वगैरे देते?
कसं असतं आता प्रदर्शन, आता प्रदर्शनामध्ये आपल्याला एक पंधरा दिवस शिल्लक राहतो पाच दिवसात खर्च पंधरा काय काय प्रदर्शन.
हा. पण आणि अं, तुम्हाला असं म्हणजे मोठ्या मिरवणुकीला वगैरे बोलवलं वगैरे काय म्हणजे?
हा नाही आतापर्यंत कोणी बोलावलं नाही, पण भविष्यात चान्सेस आहे जास्त.
हा.
हा हा फोन येतात पण कसं आहे आतापर्यंत आपण नाही गेलो.
बरोबर, असं फोन येत असतील की? बरं, आता मला सांगा एवढं मोठं हे झालंय, तुम्हाला असं वाटतंय का म्हणजे अनेक लोक मी सेलिब्रिटी झाली मग मग आता तुम्ही असं उघड्या कुठे पण बांधू आता बांधू शकणार नाही तुम्ही.
हा. सेम नाही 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 हा सिस्टीम आता कॅमेरा उद्याच बसवणार आहे आपण.
आता सीसीटीव्ही तीन काय विषय? हा.
अं, कसं वर्ल्ड नॅशनल इंटरनॅशनल लेवलची वस्तू झाली आपली, त्यामुळे आपण स्वतः काळजी घेणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगायचं झालं आतापर्यंत मानधन त्याला एक आतापर्यंत सुरुवातीला पहिल्याच प्रदर्शनात चार लाखाची मागणी झालेली सोलापूरमध्ये.
बर.
त्यानंतर जे आता तेरा प्रदर्शन झाले त्यामध्ये आता शेवटचे बावीस लाखापर्यंतची मागणी गेलेली आहे.
बघा मित्रांनो, एक म्हस होती <clears throat> म्हणजे एक म्हणते ना ज्यावेळी दुनिया नाकारते म्हणजे एक प्रकारे म्हणजे म्हणा हिला काय करायचं एवढ्या एवढ्या बुटक्या म्हशीला किंवा एवढं बुटकं वासरू म्हणजे एक प्रकारे खसायला द्यायला चाललेली मित्रांनो, परंतु त्यांच्या डोक्यात होतं ही लक्ष्मी आपली आपण ऐकायची नाही, पण त्याच म्हशीनं आज जग दाखवलं. आणि कसं होतं तिची सतरा अठरा प्रदर्शन झाली त्यात एक नंबरच आहे ती, तेरा प्रदर्शन एक नंबर आहे.
हो तेरा प्रदर्शन एक बरं आहे. कुठं पण न्या, त्या पुढं दीड टना दोन रेडा असणार किंवा पंजाबचा टॉपचा रेडा आणा तुम्ही, पण प्रदर्शनामध्ये आकर्षण म्हणून हीच राहणार शेवटपर्यंत असं आहे.
मग हम्म. हम्म. म्हणजे तेरा प्रदर्शन.
म्हणजे आतापर्यंत रेकॉर्ड आहे तिचं. हा आतापर्यंत आपण चिपळूणमध्ये इव्हेंट केला बघा, त्या इव्हेंटमध्ये एक पन्नास ते साठ जनावर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्र बाहेर पण आलेले.
हम्म. हम्म.
त्या महाराष्ट्रामध्ये बकासूरचं आपलं टीव्हीला बातमी लागली फक्त. हा बकासूर आलेलं म्हणजे त्याच्या आपल्या म्हशी बातमी लागली.
बकासूर पण आलता ना. बर. मित्रांनो म्हणजे ती मस्त बघण्यासारखी आहे मित्रांनो, बघितलं तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघता तुम्ही, आणि एकदम शांत. आता ती ओळखते का म्हणजे असं तिला बोललेलं वगैरे काय गोष्टी म्हणजे असं इकडे ये हम्म.
हा मग काय काय तिचं नाव असतं, आमच्या वडीलच काळजी घेतच बरा तिचे.
राग. हम्म.
वडिलांना सगळं म्हणजे ते बोलते, म्हणजे बोलले म्हणजे तिला कळतं इकडे जायचं राजा तिकडे चल, चरायचं चराय पण असते डोंगराला.
अजून पण डोंगराला चढायचं.
आता कधी कधी आम्ही पाय फिरवा नेतो जरा, तासभर फिरवा नेतो जरा असं.
हम्म. पण ज्यावेळेस जे मस्त तुम्ही उघड्या म्हणजे एक प्रकारे कुठे पण बांधू शकत होता, आता तुम्ही म्हणता सिस्टी लावायची का होतेच कारण काय?
हा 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 हो कसं आहे माहितीये का, आपल्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. परत असं होऊ नये की आपण आपल्या कोण हलगर्जीपणा झालं काय गोष्ट होते. कसं आहे समाजात वावरताना आपला जरा <laughs> वेगळं पडतं जरा आपल्या भागात असं आहे.
हम्म. बर.
मग आता तुमचे मित्रमंडळी वगैरे म्हणजे अं, त्यांना तर माहित होतं का तुमच्या मित्रांना वगैरे?
नाही कसं माझे वीस आहे झाले रावर विद्यापीठात, जे माझे मित्र आहेत आता काय काय अधिकारी झालेले आहेत, काय काय अभ्यास करते ते, आणि मी पण अभ्यास अभ्यासात मी पण टॉपर होतो कॉलेजमध्ये.
हा. हम्म. हम्म.
पण माझी कसं आहे आवड मला शेतीच होती पहिल्यापासून.
हम्म.
मला शेती करण्याची खूप इच्छा, म्हणजे आवड म्हणजे बऱ्यापैकी मी आता कोणाला जर विचार गावात तर म्हणजे बऱ्यापैकी शेतीमध्ये आता मी सुरुवात केली, त्यामध्ये टॉपच आहे आतापर्यंत.
बर.
म्हणून कसं आहे आपली एक आवड म्हणून मला करायचं होतं शेतीत काय तर आपला वेळ करायचं.
हम्म.
मग आता ही नवीन मला एक मार्ग भेटलाय की आपल्या देशाचं नाव होते, त्याबरोबर गावाचं, राज्याचं, तालुक्याचं हे नाव कर आपलं एक भारताचं नाव एक कसं झालंय इंडियामध्ये रेकॉर्ड असे कमी आहेत, काय तर मोजण्यासारखे आहेत गिनीज बुक मध्ये.
हम्म.
पण आपल्याला एक इंटरनॅशनल आपल्या देशाचं नाव कसं आणखी उंच उंची जात आहे ते आपलं.
दोनशे जाता येईल. पण आता बावीस लाखाला मस्त मागितली तुम्ही म्हणताय, आता कसं होतंय अं, तुमची सर्वसामान्य परिस्थिती आहे, लय पण मोठी परिस्थिती नाही.
हा हो नाही आप सर सांगू शकतो
तुमच्या डोक्यात आहे बाबा द्यायचं बावीस लाखाला किंवा त्यापेक्षा जास्त किंमत आली तर?
कसं आहे आपल्या किती पण हो, आमच्या वडिलांची एक कोटी जर किंमत आली ना तरी वडील म्हणलं आपलं द्यायची नाही घरची लक्ष्मी.
हम्म.
कसं आहे पैसा येत राहतो जात राहतोय, पण अशी घरची लक्ष्मी एवढं नाव करणं हे एक कोटी रुपये दिले तर एवढं नाव शकत नाही.
हम्म.
गिनीज बुक मध्ये एकदम दहा कोटी रुपये दिले तरी नोंद करून घेत नाही तुमची, असं आहे.
हम्म.
तो वशीला चालत नाही कुठला काय नाही काय नाही असा विषय आहे.
हम्म. हिचं जर म्हणजे अं, हे असे रेग्युलर म्हशी सारखी पळती बिळती चालती कसं काय?
हा कसं आहे नॉर्मल म्हैसच आहे बघा ही.
हम्म.
पळताना पण व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवा आपण किंवा पळताना दाखवतो तुम्हाला.
टाका टाकतो टाकूया आपण.
हा हा कसं आहे नॉर्मल म्हैस सारखे आहे, चारा पण नॉर्मलच आहे.
हा. हम्म.
जे आपण तिला खुराक असतो त्यामुळे शेंगदाणा पेंड असते, मकाचा ऊस असतोय, अं, गव्हाचं पीठचं गोळ चारतो आपण तिला पहिल्यापासून, तिला गोळ चारण्याची सवय.
बर. हम्म.
आणि दुसरं म्हणजे मका कडवळ ही ती नॉर्मलच चारा, मेथी घास असतोय कधी कधी तिला हा
बर. मग आता तिथं म्हणजे नक्क्या बिक्या क- बैलागत करायला लागते ते कंटिन्यू.
करायला लागते. कसं आता आपलं हे शक्यतो शक्यतो आता बाहेर लागते ना कंटिन्यू मॅटवरती, त्यामुळे नक्क्या वगैरे करायला लागते तिला.
हा, नक्की करायला लागते कंटिन्यू.
हा हा
मग आता अं, म्हणजे हिचं वेगळं पण काय वाटलं तुम्हाला? आता बुटके आहे, अजून काय वेगळं पण वाटते?
हा वेगळं पण म्हणजे कसं आहे बुटकी आतापर्यंत कुठंच नाही अशी मस्त.
बर.
म्हणजे कसं युनिक बीज असतं देवान दिलेलं आहे कसं आहे तसं आतापर्यंत मी कुठंच नाही तुम्हाला सापडणार एवढं कमी उंचीची.
हम्म. हम्म.
तिची उंची सांगतो मला, आम्ही तीन फूट म्हणायचो, आपलं तीन फूट उंची असं म्हणायचो.
हम्म.
पण ते गिनीज बुकचं रेकॉर्डचं कसं असते त्यांची सिस्टमॅटिक सगळं असते उंची, तेव्हा तिची उंची त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी सेंटीमीटर म्हणजे एक दोन फूट सात इंच एवढ कमी आहे उंची, म्हणजे एक पाच इंच कमी आहे अजून पाच.
म्हणजे तीन फुटाला पण कमी. हा. बर.
हा
बर, मला सांगा गिनीज बुकात तिथं कशी प्रोसेस असते काय?
प्रोसेस म्हणजे कसं असतं आपल्याला दोस अगोदर आपलं ऍप्लिकेशन करायला लागतं.
हम्म.
जर त्यांना मान्य झालं ते ते पाच सहा महिन्यात आपलं सांगतात की तुमचं रेकॉर्ड होऊ शकतं का नाही.
हम्म.
कसं अख्ख्या जरा जगाभरात त्यांना अशी किती ऍप्लिकेशन जात असते विचार करू शकत नाही.
हम्म.
त्यातले काय तर असे हाता मोजणारे आपल्या रेकॉर्ड मध्ये त्यामध्ये आपले एक झाले बघा हाता मोजण्यासारखे.
म्हणजे मित्रांनो म्हणजे मित्रांनो अनेक लोकांनी आमचं म्हणजे प्रत्येकाने पाठवलं, जसं सचिन तेंडुलकरांचं नाव अं, गिनीज बुकात म्हणजे साधे शब्दात सांगायचं म्हणलं तसं या म्हशीचं नाव गिनीज बुका झालंय, वर्ल्ड रेकॉर्ड, म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड एक प्रकारे की जगातली सगळ्यात बुटकी म्हस.
हा जगातली जगात.
खरोखरच अजून आ- तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जगात जायची संधी भेटली तिथं पण मला वाटतं आ- कुठं बघायला भेटली नाही अशी बारकी म्हस.
हा. बरोबर.
बारकी अं, तुम्ही अं, गाया बघितल्या त्या बारकी, आता ती म्हणजे त्यांनी ते अं, हे केले त्या, अं, पण ही नशिबानं म्हणजे एक प्रकारे म्हणजे म्हणतात ना की तुम्हाला पण माहित नाही की बाबा ही बुटकी आपली येईल होईल म्हस.
हो हो. हा. हा. हो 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 हो.
बरं, आता या अं, हे- म्हणजे अं, बघण्याची नजर एक प्रकारे तुम्ही त्यावेळेस पण अं, घरी येत होता त्यावेळेस अं, लो- हिला म्हणायचं तुम्ही की आणि आता पण यात काय फरक वाटतोय, म्हशीत काय फरक वाटतोय तुम्हाला?
हा. हा. हा.
का कमी केली जा- म्हणजे पहिली जाड होती, आता कमी केली कसं?
हा हा. सुरुवातीला कसं झालं, आपली ते तब्येत चांगली बनवायची होती.
हा. हा.
असं काय म्हणायचे माणसं मोठे मोठे रेड आहेत. आता म्हणजे उंची एक तीन फुटाच्या खालीच आहे.
हा.
मग तिला आपला खोराक असायचा अंडी, अंडी तिला चारायचो.
हा. हा.
ती तब्येत एवढी होती तुम्हाला खरं वाटणार तीनशे पंधरा किलो वजन होती तिचं.
मित्रांनो तीनशे पंधरा किलो वजन होतं.
हा हा वजन होत तिचं.
हा.
तिचं आता आपण कमी करून एक दोनशे पंच्याऐंशी वर आणलेलं आहे.
मग का करा कमी करायला लावलं तुम्हाला का कसं काय?
कसं असते ओव्हर वेट थोडक्यात, म्हणजे अटॅकचं प्रमाण भविष्यात काय तर शंका येतील म्हणून आपण त्यामुळे कसं आहे आपली वस्तू देवाच्या नशिबाने भेटलेली आहे, तिचं आपण कसं ठेवणं ते आपल्या आहे शेवटपर्यंत.
बर, म्हणजे तिच्या उंची
मी कसं आहे की आपल्याला हा एवढे पण की दुनियासाठी दाखवायसाठी आपण काय पण तिच्या जीवाची हाल अपेष्टा करू ते आपलं नाही बरोबर. कसं आहे बंद करून टाकले.
मग आता ती अंडी पूर्णपणे बंद केली.
कसं आहे व्हेजिटेरियन असते त्याला आपण अंड्याचा म्हणजे तसे प्रयोग कसा टाळा सांगितलं डॉक्टरांनी आपल्या तब्येत ओव्हर असल्यामुळे
मग डॉक्टरनी काय सल्ला दिला तुम्हाला, हिची तब्येत कमी करा?
आणि तब्येत कमी करा.
बर, मित्रांनो तिच्या उंचीप्रमाणे तिची तब्येत पाहिजे म्हणजे एक प्रकारे, नाही तर तिचं हाडूक पण दिसत नव्हतं.
हा म्हणजे हा मागचा अडक तुम्हाला दिसत नव्हता अजिबात.
हम्म.
हम्म.
बरं, आता काय अं, शेतकऱ्यांना काय सल्ला दिल द्याल की तुम्ही म्हणजे अं, गिनीज बुका तुम्ही जसं म्हणला की एखादी वस्तू नशिबान तयार होती, तर त्याचं अं, जर गिनीज बुकापर्यंत एखाद्याला समजा जायचं म्हटलं तर काय टप्पा येतो?
हम्म. हा. हो. हा. कसं आहे गिनी बुकला शेतकऱ्यांनी कसं आहे आपल्याकडे जी वस्तू आहे ती पारखली पाहिजे, कुठली पण असू द्या, एखाद्या गायीमध्ये पण असू शकते किंवा एखादं त्यांनी आपली वस्तू अशी त्याला कधीच कमी समज नाही पाहिजे.
हम्म.
आता मला लय जणांनी सुरुवातीला बरं केलं की तुमची असं आहे तसं आहे, पण माझं कसं आहे आपली वस्तू आहे, आपल्या वस्तू सोनं करायचं आपलं काय झालं तरी.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात आहे आपले कुठलं पण असू द्या, शेती करण्यात असू द्या किंवा जनावरांमध्ये असू द्या, जी वस्तू करावी ती शंभर टक्के करावी. ते कसं होतं त्याशिवाय शेतकऱ्या प्रगत नाही. आता आता माझी बी सायकल झाली तर मला असे लय जण म्हणते तू एवढा शिकलाय तर तू म्हशी सांभाळतोय, नक्की काय नक्की तुझं भविष्य, नक्की तो कसं करायचं.
हम्म. हम्म.
मी जर अभ्यास केला तर अधिकारी झाला असतो बँकेत वगैरे, पण आपल्याला नाही.
हम्म.
कसं आहे आपल्या देवाच्या नशिबाने वस्तू भेटली एक. जे शेतकऱ्यांना बदनाम केलंय माणसाने की शेती परवडत नाही की असं होती, कसं माणसाला जे नुकसान दिसतंय तेवढं दिसत नाही, शेतकऱ्या प्रॉफिट दिसणार नाही कोणाला, असं आहे.
म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित केलं तर प्रॉफिट पण आहे शेतीमध्ये.
हा प्रॉफिट आहे, शंभर टक्के प्रॉफिट आहे.
बर, म्हणजे शेतकऱ्याचं नाव मोठं करा म्हणजे जगाचा पोशिंदा आहे तो, मग त्या जगाच्या पोशिंदात म्हणजे तो जगाला जगवतोय म्हणजे ती किती मोठा आहे एक प्रकारे.
हा जगात बोशिंदा आहे. हा जगावत
पण शेती ही अं, पारंपरिक पद्धतीनं म्हणजे त्या चेंजेस आणलं पाहिजे तुमचं म्हणणं आहे.
चेंज कसं आता वातावरण एक राहिलं नाही, माणूस कसं हा नवीन टेक्नॉलॉजी येते तसं माणसाने शेतकरी अपडेट राहिलं पाहिजे.
हम्म.
ड्रिप इरिगेशन असू द्या किंवा ड्रोन फवारणी करा असू द्या किंवा कसं होतं माणसाने एक म्हणजे एक पीक करायला लागले शेतकरी तेच करते, कसं बाग आहे तिकडे वळायला पाहिजे बऱ्यापैकी.
हम्म. हम्म. हम्म.
कसं आहे माझे पण आता मी पण प्रयोग करायला चालू केलेत बऱ्यापैकी.
हम्म.
हा, त्यामुळे बऱ्यापैकी जे नाव बदनाम होते काय काय ते आपलं थांबवलं पाहिजे. त्यामुळं हा
बरं, आता आता हे झालं मित्रांनो शे- त्यांचा तर कृषी अं, त्या त्या क्षेत्रात एक प्रकारे ट- म्हणजे आता ह्या म्हशीचं तुम्ही म्हशी तुम्हाला म्हणजे एक नशिबाने एक तुम्हाला संधी दिली.
हा हा हो.
मला सांगा आता अं, भाव आलत, भाव आल्यानंतर भावाचं म्हणणं काय आलं, काय भावानं बघितल्यानंतर?
हा हा भाऊंचं झालेलं आमचं भाऊंचं अगोदरच बोलणं झालेलं होतं की अशी भाऊंपर्यंत गेलेली बातमी होती.
जय भाऊ. हम्म. हम्म.
भाऊंचं म्हणजे कसं झालंय आपलं तालुक्याचं नाव थोडक्यात भाऊने आपलं तालुक्याचं नाव तर केलंय बरं का काय राज्यात, तसं आपल्या मशीन पण केलंय आपलं तालुक्याचं नाव.
हम्म. हम्म. हम्म.
हा हा भाऊंचं कसं झालंय की आतापर्यंत म्हणलं ते नशीब आहे आपल्या तालुक्याचं, असं त्यांचं म्हणणं झालं की थोडक्यात आपलं नशीब आहे की आपल्या तालुक्यात गिनीजचे रेकॉर्ड आपल्या तालुक्यात आलंय ते.
बर, मग भाव काय म्हणलं आल्यानंतर?
हम्म असं
ओके मित्रांनो, अं, अं, जया भाऊ मंत्री, अं, ग्रामविकास मंत्री मित्रांनो स्व- स्वतः सकाळी आलत आणि कसं होतं की नशिबानं काय गोष्टी होत्या, मान मान खटावच्या मान खटाव म्हणल्यानंतर दुष्काळग्रस्त तालुका म्हणून एक प्रकार दुष्काळग्रस्त तालुका म्हणून त्याचं नोंद आहे, एक गिनीज बुकात म्हणायला लागेल नोंद असायला की आज म्हशीच्या रूपाने.
<laughs> भाऊन बदलाव चित्र तसं आपल्या मशीन पण जरा नाव तालुक्यात केलंय. भाऊने कसं जलनायक आमदार म्हणायचं तसं आपल्या मशीन पण बऱ्यापैकी तालुक्याचं नाव पण राज्य पातळी देश पातळी काय ते जागतिक पातळी नेण्याचं काम केलेलं आहे.
हा हा हम्म.
हा.
मला आता हिला टॅगलाईन भेटली जगातील सगळ्यात.
जगातील. हो हो हो.
चला मित्रांनो, धन्यवाद.